दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती, DY Patil अभिमत विद्यापीठ, कोल्हापूर. कुलपती, DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ, तळसंदे. कुलपती, DY Patil international university, Akurdi. अध्यक्ष, DY Patil group. आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष, DY Patil group. आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त, DY Patil group. Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त, DY Patil group. Tejas Satej Patil, विश्वस्त, DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, कोल्हापूर आयोजित कोल्हापूर मनपा स्तर शासकीय शालेय टेबल टेनिस स्पर्धा नुकत्याच कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन टेबल टेनिस हॉलमध्ये संपन्न झाल्या. या स्पर्धेला टेबल टेनिस असोसिएशन ऑफ कोल्हापूर यांचे तांत्रिक सहकार्य लाभले, तर मुख्य पंच म्हणून विवेक कुंभार, शिवतेज खराडे यांनी काम पाहिले. स्पर्धा समन्वयक सचिन पांडव, शारीरिक शिक्षण निरीक्षक व DC Patil क्रीडा शिक्षक, तवनाप्पा पाटणे हायस्कूल यांनी काम केले. स्पर्धा निकाल असा: 14 वर्ष मुले अंतिम सामना, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर विजय विरुद्ध वसंतराव चौगले इंग्लिश मीडियम स्कूल 2-1. विजय संघ जरागनगर विद्यामंदिर, अमृत शिवलकर, संकल्प बांदिवडेकर, तस्लीम मुलानी, क्रीडा शिक्षक संदीप जाधव. तृतीय क्रमांक सामना, राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल ग्लोबल विजय विरुद्ध विद्यापीठ हायस्कूल 2-1. 14 वर्ष मुली अंतिम सामना, विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध होलीक्रॉस हायस्कूल 2-1. विजय संघ गोयंका स्कूल, जान्हवी भोसले, तन्वी चव्हाण, निहारिका कुलकर्णी, क्रीडा शिक्षक योगेश माने. तृतीय क्रमांक सामना, वसंतराव चौगले इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध माईसाहेब बावडेकर माध्यमिक हायस्कूल 2-0. 17 वर्ष मुले अंतिम सामना, विवेकानंद ज्युनियर कॉलेज विजय विरुद्ध सौ स म लोहिया हायस्कूल व ज्युनियर कॉलेज 2-0. विजयी संघ विवेकानंद कॉलेज, केतन सुतार, वेदांत पाटील, वैभव जोग, शिवम गुप्ता, सोहम चव्हाण, क्रीडा शिक्षक प्राध्यापक समीर पठाण. तृतीय क्रमांक विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज विजय विरुद्ध वसंतराव चौगले इंग्लिश मीडियम स्कूल 2-0. 17 वर्ष मुली अंतिम सामना, विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज विजय विरुद्ध विद्यापीठ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज 2-0. विजयी संघ निहाली पाटील, दर्शनी ढोले, अनन्या जोशी, क्रीडा शिक्षक योगेश माने. 19 वर्ष मुले विद्यापीठ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज संघातील विद्यार्थी प्रेमसिंह बाबर, आयुष आयरेकर, धनराज पाटील, क्रीडा शिक्षक प्राध्यापक देवेंद्र डांगोळे. अंतिम विजयी संघ विभागीय स्पर्धेला पात्र झालेले आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.